Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार, तर आज मला करायची मुशीची आमटी. मी बुधवारी मच्छी घेऊन आलेली होती ना, त्याच्यामध्ये कोलबी आणि मुशी घेऊन आलेली. पण मी मुशी करणार होती संध्याकाळी, पण कोलबी भात केलेला होता ना, तो होता म्हणजे उरलेला होता, तो दुपारी केलेला, मग तोच आम्ही सं रात्री रात्रीच्या जेवणाला घेतला. तर आज करणार आहे मुशीची आमटी. तर चला सर्वात पहिला आधी चाय पिऊन घेते. आणि कालचा व्हिडिओ मी केला नाही, कारण काल माझी ना तब्येत बरी नव्हती, खूप माझं डोकं पोट भरपूर दुखत होतं, त्यामुळे नाही करायला जमलं मला. तर आज मला बरं वाटतं, तर मी चला आज करते. हे पण मी आत्ता संध्याकाळी साडेसहा वाजले, आत्ता चालू करते. तर चला आज आता करणार आहे मच्छी, ती पण मुशीची म मुशीची आमटी करणार आहे. तर सर्वात पहिला मी फ्रीझरमध्ये काढलं ठेवली आहे, ती काढून घेते. ती ही आहे मुशी, ते आता मी काढून घेतली. हे बघा, त्याच्यात ना पाणी घेते टाकून थोडंसं. मुशीची आमटी आणि माझ्या संध्याकाळची रुटीन दाखवणार आहे. तर चला सर्वात पहिला आधी चाय बनवून घेते, मग नंतर भेटते. तर चला, रोज मी तुम्हाला सांगते ना की मी संध्याकाळचे पाणी येतो पाणी येतो, तर बघा पाणी आला ना तर माझा हा काम असतोच असतो. आणि ना मला संध्याकाळचं पाणी येतो ना तर मला लय कंटाळा येतो. मेन गोष्ट ना सकाळचं पाणी ना बरा पडतो, कामंसुद्धा होतात सकाळच्या पाण्यामध्ये आणि सर्व कामं होतात, कपडे उपडे होतात. आता इथे माझ्याकडे ना सक संध्याकाळचं पाणी येतो ना, त्यामुळे माझे कामं आहे ना अर्धवटच राहतात, सर्व कामं होतात, पण हे कपड्यांचं मात्र राहिलं जातं. आणि इथे मी आता मशीन लावते, कारण हे ॲटोमॅटिक मशीन आहे आणि ह्या पाणी आल्यावरच ही मशीन लावायला लागते. पाणी जास्ती घेते, म्हणजे ही मशीन पाणी जास्ती लागतं त्या मशीनला. तर इथे आता मशीन एका साईडला लावली आहे. परत इथे आता मी पाणी भरून घेते. मला जास्ती का पाणी भरायला लागत नाही, कारण पाणी सात ते बारा वाजेपर्यंत असतो आणि पाणी खूप हा म्हणजे व्यवस्थित येतो पाणी, असं नाही की स्लो येतो, बरं पडतो पाणी. फक्त एवढंच की संध्याकाळचं पाणी येतो, त्यामुळे थोडं कामं ना माझे मागणं पुढे असे होतात.
तर इथे आता मी भांडी घेतली आहे संध्याकाळची माझी घासून. तर इथे तर टपामध्ये ठेवली आणि परत टप मला नेऊन तिथे ठेवायला लागतं, कारण किचन वाटा खूप छोटा आहे माझा. इथे काय मोठा असा ट्रे बी बसत नाही भांडी घासायला घेतली तर. इथे आता मुशी मच्छी बनवायची म्हटलं तर वाटप लागतो आणि मी वाटप करून ठेवला नाही आहे. पहिले मी वाटप करून ठेवायची ना ते बरं पडतं. आता हे थोडं थोडं मला करायला लागतं आहे. तर चला आता इथे मुशी मच्छीसाठी ना भाजून वाटप करायला लागतं. तर मी अर्धा कांदा घेतला आहे, पाच सहा लसूण घेतले आहे, परत अद्रक घेतले आहे, थोडंसा घेतला आणि ना खोबरा म्हटलं ना सुका खोबरा आपली अर्धी कवट असते ना त्याच्यातली मी अर्धी घेतली, जास्ती नाही, थोडीशीच आमटी करायची होती. इथे खोबरा भाजून झाल्यानंतर कोथिंबीर घेतली वाटपमध्ये. आता इथे मी अर्धा कांदा ना वाटपमध्ये टाकला आणि अर्धा कांदा मी फोडणीमध्ये घेते. हे पण मी खिसून घेतला अर्धा कांदा आणि एक टॅमॅटो खिसून घेतला आहे. फोडणीला दिली, मसाले ॲड केले, वाटप ॲड केले, याच्यानंतर गरम पाणी टाकलं आहे आणि मुशी मच्छी टाकली, मीठ टाकलं. तर मस्तपैकी कड आली ना ती मुशी मच्छी मस्तपैकी सुंदर मटणासारखी लागते. नक्की तुम्ही ट्राय करा. किचन वटा स्वच्छ करून घेते कारण कामं सर्व झाले आता माझे, पाणीसुद्धा भरून झाले आणि खूप सुंदर वाटतं आता मला, बरं वाटतं. आता रात्रीचे दहा वाजले, तर आता चला जेवून घेऊया. ही मच्छी बघा सुंदर छान झाले. नक्की तुम्ही पण ट्राय करा. माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा.